आदर्श असे अनेक शब्द आम्हाला ऐकायला मिळायचे. आता आम्हाला काय ऐकायला मिळतं? उद्धव ठाकरेंच्या भाषणांमध्ये अर्धवटराव, गजनी, कडेवर, हिणकस, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, हिंदुत्व वेगळं, काँग्रेसला मत देणार, घरी बसून काम करणार, माझं कुटुंब माझी जबाबदारी, याच्या पलीकडे आज आपल्याला काही ऐकायला चेहरा आम्ही सांगतो, मुंबईचा अटल सेतू आम्ही सांगतो, 40-50 कोटी लोक तरी मरतील, अशा परिस्थितीत माझे लोक मरतील. अरे मोदीजींनी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं, या ठिकाणी रॉ मटेरियल जमा केलं, रिसोर्सेस जमा केले. जगाच्या पाठीवर अनेक देशांकडे हे रॉ मटेरियल होतं, ते रॉ मटेरियल मोदीजींनी मिळवलं आणि जगामध्ये भारत हा पाचवा देश झाला ज्यांनी कोविडची लस या भारतामध्ये तयार केली आणि 140 कोटी भारतीयांना कोविडची लस त्या ठिकाणी मोदीजींनी दिली. बंधू भगिनींनो, मोदीजी कोविडची लस देत होते त्यावेळी या ठिकाणी मुंबईत काय चाललं होतं, उद्धवजींच्या नेतृत्वात काय चाललं होतं? उद्धवजींच्या नेतृत्वात त्यावेळी कुठेतरी यांना या ठिकाणी आपल्याला जो जबाब आहे तो निश्चितपणे मागावा लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलोय, निवडणूक आली की नवीन नवीन या ठिकाणी जुमले सांगितले जातात. आता निवडणूक आल्यानंतर सांगितलं, अरे आपलं कर्तृत्व असावं लागतं. 5 वर्ष मी मुख्यमंत्री झालो, पुढचे 4 वर्ष महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आणला आणि आपल्या नंतरचे 4 राज्य हे एकत्रित केले तरी ठाकरेजी मुख्यमंत्री झाले. पहिल्या वर्षी कर्नाटक पहिल्या नंबरमध्ये सांगितलं, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही पुन्हा नंबर 1 होणार. आणि पुन्हा गुजरात, कर्नाटक आणि दिल्ली यांचा एकत्रित इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तरी महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट तुम्ही त्या ठिकाणी तुमचेच लोक, तुमचेच पोलीस. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलोय, आज अवस्था काय आहे या ठिकाणी मुंबईवर लगातार हमले झाले. हे हमले झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या शहीदांना या ठिकाणी काँग्रेसवाले आणि इंडिया आघाडीवाले त्या ठिकाणी म्हणतात कसाबने त्या ठिकाणी करकरेंना मारलंच नाही. अरे नालायकांनो, मतांकरता या मुंबईच्या आणि या देशाच्या शहीदांचा, तो गरीब हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, बौद्ध असो, या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बोलणं सोडून दिलं आणि बा करता ट्विट केलं जातं, केजरीवालांकरता ट्विट केलं जातं. आमचं की त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी या ठिकाणी जर मत मागण्याची वेळ आली तर त्याच्यापेक्षा राजेच्या यज्ञामध्ये आपल्या मताची समिधा टाकेल आणि तुमची समिधा हवी आहे. जर कोणी वोट जिहाद करत असेल तर माननीय मोदीजींना देशाचं प्रधानमंत्री आम्ही बनवू. कमळाचं बटन दाबलं तरी वोट मोदीजींना, धनुष्यबाण.
उत्तुंग ध्येय समोर ठेवून कार्य करणार.